नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. पहिला प्रश्न होणार, नीती आयोगाने कोणत्या राज्यात महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म WEPचा पहिला राज्य अध्याय सुरू केला आहे? तर याचं उत्तर होणार तेलंगणा. पुढील प्रश्न, बातमीत दिसलेली 5 ते 100 metre aperture spherical telescope FAST कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर होणार चीन. पुढील प्रश्न, भारतातील पहिल्या सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर याचं उत्तर होणार कन्नूर, केरळ. पुढील प्रश्न, भारतीय वंशाचे व्यक्ती रवी अहुजा यांची कोणत्या कंपनीच्या CEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंट. पुढील प्रश्न, 2025-26पर्यंत खाद्यतेलांवर राष्ट्रीय मिशन ऑइल पाम NMEO-OP अंतर्गत कच्च्या पाम तेलाचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार 11.20 लाख टन. पुढील प्रश्न, प्रशांत किशोर यांनी कोणत्या राजकीय पक्षाची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर होणार जन सुराज पार्टी. पुढील प्रश्न, नाविका सागर परिक्रमा मोहीम 2 मध्ये वापरण्यात आलेल्या भारतीय नौदलाच्या नौकानयनाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार INS Tarini. पुढील प्रश्न, कोणत्या कालावधीदरम्यान देशात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार 2 ते 8 ऑक्टोबर. पुढील प्रश्न, जनसुराज पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केली आहे? तर याचं उत्तर होणार प्रशांत किशोर. पुढील प्रश्न, भारत जगातील कितवा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर याचं उत्तर होणार तिसरा. पुढील प्रश्न, देशात दरवर्षी 2 ते 8 ऑक्टोबर या कालावधीत कोणता सप्ताह साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार वन्यजीव सप्ताह. पुढील प्रश्न, धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यातून केली आहे? तर याचं उत्तर होणार झारखंड. पुढील प्रश्न, धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियान देशातील किती जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे? तर याचं उत्तर होणार 550. पुढील प्रश्न, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर याचं उत्तर होणार भारत. पुढील प्रश्न, आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिट 2024चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर याचं उत्तर होणार मुंबई.
पुढील प्रश्न, क्लाउडिया शिनबामने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे? तर याचं उत्तर होणार मेक्सिको. पुढील प्रश्न, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर होणार भारत. पुढील प्रश्न, ICC Women's T20 World Cup 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर याचं उत्तर होणार UAE. पुढील प्रश्न, कोणाची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या CEO पदी नियुक्ती झाली आहे? तर याचं उत्तर होणार रवी अहुजा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.